किर्तन चालू होतं, रामकृष्ण हरी चालू होतं, तो काळी सातचा खर्जी लावतो. लावल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला घोरायला सुरुवात होती. त्यासाठी नामस्मरण करायचं असेल तर चार मार्ग दिलेले आहेत. पहिला म्हणजे योग मार्ग, दुसरा म्हणजे ध्यान मार्ग, तिसरा म्हणजे तप मार्ग आणि चौथा म्हणजे ज्ञान मार्ग. पहिला सांगितला योग मार्ग, दुसरा सांगितला तप मार्ग, तिसरा सांगितला ज्ञान मार्ग आणि चौथा सांगितला योग मार्ग. पहिला सांगितला योग मार्ग. योग योग मार्ग म्हणजे असा आहे, योगाची या वाटा जे निघाले ग सुभटा, तया दुःखाची या वाटा भागाला, योग याग विधी येणे नो हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म.
येनेनो वायांची
असंही योगाचा मार्ग आहे. योगाचा मार्ग म्हणजे अतिशय खडतर आहे आणि त्या मार्गाने कोणी जाऊ शकत नाही. दुसरा मार्ग आहे तप मार्ग. कोणचा? तप मार्ग. तप मार्गामध्ये असं सांगितलं जातं, प्रकार असा घडतो की तुम्हाला पाटील माहिती आहे का? पाटील, गावचा पाटील. पाटील तुमच्या गावात कोण पाटीलच नाही का?
हाय हाय
आहे ना? तर त्या पाटील कधी ना कीर्तनाला गेलेला पाटील कीर्तनाला जातो आणि ते गाव ग्रामस्थ मंडळ म्हणतं या या म्हणतं आणि येतात पाटील. आणि आल्यानंतर बसा अशी गादी ठेवलेली असती खांबाला टेकून, बरोबर गादी ठेवलेली असती. आणि गादी ठेवलेली असल्यानंतर बसा म्हटल्यानंतर किर्तन चालू होतं, रामकृष्ण हरी चालू होतं, तो काळी सातचा खर्जी लावतो. लावल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला घोरायला सुरुवात होती. दुसऱ्या मिनिटाला घोरायला सुरुवात झाली. प्रकार असा घडतो, तो जो असणारा पाटील किर्तन संपून दोन तास होत्यात तरी अजून तो झोपलेला असतो. मग आता किर्तन मंडपात कोण राहतो? ग्रामस्थ मंडळ राहतं का विनेकरी राहतो? विनेकरी ना, विनेकरी. हा, म्हणजे तुम्ही सावध आहे, जागा आहे तुम्ही. तर विनेकरी राहिल्यानंतर पाटील किर्तन संपून दोन तास झाला, जावा की.
काय करा, जावा म्हटल्यानंतर ते तिची बायको जागीच असते. ते म्हणती काय कीर्तनात घेऊन आला? ते म्हणती एवढेच तीन शब्द घेऊन आला, या बसा जा, या बसा, या बसा. आणि मग प्रकार असा घडतो, पाटलांचं नामस्मरण चालू असतं याच तीन शब्दांचं, या बसा, या बसा, या बसा. असं म्हटल्यानंतर नेमकेच दरोडेखोर माहिती आहे का तुम्हाला? दरोडेखोर नुकताच दरोडे दरोडेखोरांचा दरोडा त्या कोणाच्या घरावर पडतो?
पाटलांच्या.
पाटलांच्या, बरोबर. पाटलांच्या घरावर पडल्यानंतर प्रकार असा घडतो, पाटलांच्या घरावर पडतो, पाटील म्हणतो नामस्मरण चालू असतं ना, या या म्हटल्यानंतर ते दचकतात, ते जाग होतात का पाटलांनी बघितलं ना नाही ना, बसा. नक्की पाटलांनी बघितलं आपल्याला, पटकन खाली बसतात. हं. जा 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 म्हटल्यानंतर पाटील परत या बसा, हम्म या बसा जा, या बसा जा म्हटल्यानंतर त्यांच्यातला जो चोरी करणारा असतो त्यांचा मालक तो म्हणतो, पाटील माफ करा, आमचं चुकलं, आम्ही तुमच्या घरी चोरी करायला आलो, परत आम्ही तुमच्या घरी चोरी करायला येणार नाही. एक काम करा, तुम्ही कोणाला सांगू नका, पोलिसांना वगैरे कोणाला सांगू नका, हे जे आमचं कालच्या चोरीचा जे गाठोडा आहे ना ते तुम्हाला द्यावा. तुम्हाला द्यावा म्हटल्यानंतर ते म्हणतं नाही, दोन जप झालेले असतात ना, या बसा, आणि थोडा विचार करत असतो ना, झोपेमध्ये असतात, विचार करत असतो. ते म्हटल्यानंतर जा जा म्हटल्यानंतर नक्की पाटलाने बघितलं गेलं पाहिजे. एकशे वीसच्या स्पीडने ते त्यांचं घर गाठतात. आणि सकाळी नामस्मरण करून उठलेला पाटील तो जो असणारा तो म्हणतो की हे बघ, हे कालच्या कीर्तनाचं पाकिट, कधी ना कीर्तनाला गेलेला माणूस एक दिवस कीर्तनाला गेला, एवढं धन कमवून आला, आणि असं दररोज जर केला गेला तर काय होईल? नामस्मरण घडलं तर काय होईल? तर नामस्मरण घडलं तर चांगलं आहे ना. असा झाला तप मार्ग. ज्ञान मार्ग हा पण खडतर आहे.